सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे 41 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शेवटी ऋषी परीला विवेक बन्सलच्या घरी येऊन घेऊन गेला आणि मग नंतर तिथं आर्यन पोहोचला. दोघेही तोंड लटकवून बसले होते. परी आणि अस्मिता मात्र खुश होत्या. आणि आर्यन म्हणाला, अंकल तो पोलीस आहे याचा त्यानं खूप चांगला फायदा घेतला आहे. आपण त्याची तक्रारही करू शकत नाही, कारण परी तिच्या इच्छेने तिच्या मर्जीने त्याच्यासोबत गेली आहे. तरीही विवेक म्हणाला, काहीतरी मार्ग असेल ना आर्यन त्याला थांबवण्याचा? आणि अस्मिता म्हणाली, नाही विवेक, त्याला थांबवण्याचा काहीही मार्ग नाही. परी 18 वर्षापेक्षा जास्त वयाची आहे आणि ऋषीसुद्धा मॅच्युअर आहे. त्या दोघांना स्वतःचा जोडीदार निवडण्याची कायद्याने परवानगी आहे. आता तू काहीही करू शकत नाही, तुला त्याला स्वीकारावाच लागेल. आणि स्वीटी म्हणाली, हो अंकल, आता ते लग्न करणारच आहेत, तर तुम्ही का नाराज आहात? परमिशन द्या त्यांच्या लग्नाला. तरीही विवेक नाहीच म्हणत होता. मी परीसाठी एक से बडकर एक मुलांची लाईन लावली होती. कितीतरी रिच हँडसम मुलं होती ती. रशिया, पॅरिस, ऑस्ट्रेलिया, सिडनी तिकडं त्यांचे बिझनेस होते आणि ते सगळे एका पायावर परीशी लग्न करायला तयार आहेत. आणि या सगळ्या मुलांना नाकारून त्या नोकरावर ऋषीमध्ये तिने काय बघितलं हे मला अजिबात आवडलेलं नाही आणि हे सगळे भिकेचे डोहाळे आहेत, असा विवेक रागात म्हणाला. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, नाहीतर काय. आणि आता इतक्यात आरूचा स्वीटीला फोन आला आणि ती म्हणाली, स्वीटी दी, तू आणि दादा घरी नाही का? लाँग ड्राईव्हला गेलात का? कधी येणार? स्वीटी म्हणाली, नाही का गं, आम्ही विवेक अंकलच्या घरी आहोत. आणि आरू म्हणाली, विवेक अंकलच्या घरी? तेही आत्ता यावेळी का? काय झालं? आणि स्वीटी म्हणाली, आरू मी तुला नंतर सांगू का? आणि आरू म्हणाली, दी मी आणि इंद्रा आलो होतो तुम्हा दोघांना भेटायला आणि तुम्हीच इथे नाही. स्वीटी म्हणाली, अच्छा, तुम्ही दोघेही थांबा, आम्ही येतोय. आणि स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन घरी इंद्रा आणि आरू आले आहेत, निघूया का? आता आर्यनसुद्धा निराश होऊन उठला. त्याला ऋषीचा खूप राग आला होता, पण आता तो काहीच करू शकत नव्हता. आणि विवेकच्या खांद्यावर हात ठेवून आर्यन म्हणाला, अंकल मी येतो.
पण मी ऋषी आणि परीला कधीच माफ करणार नाही. आणि आर्यन निघणार इतक्यात विवेकचा फोन वाजला. पोलिसांनीच तो फोन उचलला आणि स्पीकरवर टाकला. आणि समोरून पोलीस म्हणाले, मिस्टर विवेक बन्सल समोर तुम्हीच बोलताय ना? आणि विवेक म्हणाला, हो. आणि समोरून इन्स्पेक्टर म्हणाले, ऋषी तिवारी सर आणि तुमची मुलगी परी यांच्या कारचा ॲक्सिडेंट झाला आहे. बहुतेक ते लग्न करण्यासाठी निघाले होते आणि आता खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामध्ये तुमची मुलगी फार गंभीर जखमी झाली आहे. तुम्ही पटकन बत्रा ॲक्सिडेंटल हॉस्पिटलमध्ये चौथ्या फ्लोअरला पोहोचवा. आणि ते ऐकलं तसं विवेकचं अवसान गळालं आणि तो सोफ्यावर धपकन खाली बसला. आणि आर्यनसुद्धा ते ऐकलं आणि त्यालासुद्धा फार टेन्शन आलं. आणि विवेक लगेच म्हणाला, बत्रा हॉस्पिटलमध्ये जायला लागेल. तसे त्याच्यावर लक्ष ठेवणारे इन्स्पेक्टरसुद्धा त्याच्यासोबत निघाले. आणि विवेक म्हणाला, आता तुम्ही तिकडे सुद्धा येणार का? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, येस सर, आमच्या सरांची ऑर्डर आहे, आम्ही तुम्हाला एक मिनिटही एकटं सोडू शकत नाही. आणि विवेक वैतागला आणि गाडीत बसला आणि आर्यनसुद्धा त्याच्यासोबत निघाला. स्वीटी म्हणाली, आर्यन मी येऊ का? आर्यन म्हणाला, नको, तू घरी जा. आता विवेक आणि आर्यन हॉस्पिटलकडे निघाले आणि जाता जाताच त्यांना एक ट्रक आणि एक कार समोरासमोर धडक झालेले दिसले आणि त्या कारने पेट घेतलेला होता. बहुतेक हाच ॲक्सिडेंट झाला आहे ऋषी आणि परीचा असं त्या दोघांनाही वाटलं. आणि विवेक तर मनात म्हणाला, त्या ऋषी तिवारीला काहीही झालं तरी चालेल, पण माझी परी सेफ असावी. तिला मी म्हणत होतो त्याच्यासोबत जाऊ नको, तरीही गेली. आणि जशी या घरातून बाहेर पडली तसं तिच्यामागे दुष्टचक्र आणि संकटं यायला लागली. आर्यन म्हणाला, अंकल don't वरी, परीला काहीही होणार नाही. आणि विवेक म्हणाला, जर परीला काही झालं असेल ना आर्यन, तर मी स्वतः त्याच्याच पिस्तूलनं त्याला गोळ्या घालेन. तसे इन्स्पेक्टर म्हणाले, मिस्टर विवेक बन्सल, तुम्ही पुन्हा चुकत आहे. तुम्ही पुन्हा प्लॅनिंग करू नका कुणाला तरी मारण्याचं. आणि विवेक वैतागून म्हणाला, आता हा सुद्धा गुन्हा आहे का माझा राग व्यक्त करणं?
आणि इन्स्पेक्टर म्हणाले, हो, कारण रागामुळे सगळे गुन्हे घडतात आणि आता तुमच्या मनात आलं तर तुम्ही ते करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर खरंच ऋषी तिवारी सरांना काही झालं तर सगळा डाऊट तुमच्यावर येऊ शकतो, कारण तुम्ही त्यांच्या खून करण्याचे प्लॅनिंग करताय, तेही आमच्यासमोर. तसा विवेक आपला गप्पच बसला. इथे तर राग व्यक्त करणंसुद्धा अवघड आहे असं त्याला वाटलं. आणि आर्यनने सुद्धा त्याचा हात पकडला आणि म्हणाला, अंकल कंट्रोल your self, परीला काहीच होणार नाही. आता दोघेही पटकन बत्रा हॉस्पिटलमध्ये गेले, चौथ्या मजल्यावर गेले आणि त्यानं विचारलं, परी, परी बन्सल हे पेशंट ॲक्सिडेंटमधलं आत्ताच आलं ना इथे, ती कुठे आहे? आणि तिथं आता इन्स्पेक्टर होतेच आणि ते म्हणाले, मिस्टर बन्सल, मीच तुम्हाला फोन केला होता, या मॅडम या रूममध्ये आहेत आणि सर पलीकडच्या रूममध्ये. आणि आर्यन चिडून म्हणाला, त्याचं काहीही होऊ दे, त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला नको, आम्हाला फक्त परी कशी आहे ते सांगा. आणि इन्स्पेक्टर शांत बसले आणि खाली बघायला लागले. तसा विवेक म्हणाला, इन्स्पेक्टर काय झालं, माझी परी ठीक आहे ना, तिला काही झालं नाही ना? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, सॉरी मिस्टर बन्सल, पण आत्ताच काही सांगू शकत नाही, डॉक्टर आहेत आतमध्ये आणि ते बाहेर आल्यावरच काय ते सांगू शकतात. मग विवेकला सतत अस्मिताचे फोन येत होते आणि ती विचारत होती की काय झालं, परी ठीक आहे ना? आणि विवेक आधीच दुःखी होता आणि तो अस्मितावर सुद्धा चिडायचा आणि म्हणायचा, बघितलं अस्मिता, म्हणत होतो ना मी की नको त्याच्यासोबत परीचं लग्न करायला, पण तूच परवानगी दिलीस ना, मग आता कशाला विचारतेस परी कशी आहे? अस्मिता म्हणाली, विवेक असं काय करतो, आता तरी तू चिडू नकोस. आणि विवेक म्हणाला, एनिवे मला तुझ्याशी बोलायचंच नाही, फक्त माझ्या मुलीची मला काळजी आहे, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि विवेक आर्यनला म्हणाला, आर्यन, परी खूप सिरियस असेल का रे? खूप वेळ झाला ना डॉक्टर आत आहेत. आणि त्याचवेळी आता एक नर्स पळत पळत आली आणि पुन्हा पळत आतमध्ये गेली. विवेक तिला थांबवत म्हणाला, नर्स नर्स, माझ्या मुलीला काय झालं आहे? आणि नर्स पुन्हा म्हणाली थोडीशी घाबरतच, हे पहा, तुम्ही आता काहीच विचारू नका, मला खूप घाई आहे, मी काही नाही सांगू शकत.
तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते डॉक्टर सांगतील, असं म्हणून नर्स काहीतरी घेऊन पुन्हा पळत गेली. परीच्या रूममध्ये आता खूप धावपळ सुरू होती. सतत कोणी ना कोणी बाहेर यायचं, पुन्हा पळत पळत आतमध्ये जायचं आणि त्यावरून परीला काहीतरी गंभीर दुखापत झाली आहे असं समजत होतं. इतक्यात डॉक्टर बाहेर आले आणि ते खूप सिरियस होऊन फोनवर बोलत म्हणाले, अमेरिकेचे डॉक्टर आले आहेत ना, त्यांना जरा कॉल करता का? इथे माझ्याकडून ही केस हँडल होणं शक्य नाही. 12 तासाच्या आत जर काही झालं तर होऊ शकतं, नाही तर, असं म्हणून डॉक्टर पुन्हा आत गेले. तसा विवेक आणखीनच घाबरला. तो आता डॉक्टरांकडे जाणार इतक्यात दरवाजा बंदसुद्धा झाला आणि नक्कीच माझ्या परीला खूप लागलं असणार असं म्हणून विवेक रडायला लागला. आणि इकडे ऋषीच्या रूममध्ये मात्र काहीच नव्हतं, सामसूम होती. आर्यन म्हणाला, अंकल कंट्रोल, हे बघा परीला काही नाही झालं. आणि आता बाहेर येणाऱ्या एका नर्सकडे तो गेला आणि म्हणाला, नर्स प्लीज आमच्या पेशंटला काय झाले ते तरी सांगा, आम्ही काही हेल्प करू शकतो का? तुम्हाला कुठून डॉक्टर हवे आहेत ते सांगा, ऑस्ट्रेलिया, रशिया, जिकडून हवेत तिकडून आम्ही मागवतो डॉक्टर, पण प्लीज तिला काय झालं ते तरी सांगा. आणि नर्स म्हणाली, तुमची ऐकण्याची तयारी आहे का? विवेक म्हणाला, हो नर्स, आम्ही काळजावर दगड ठेवून ऐकू शकतो. आणि नर्स म्हणाली, पहिली गोष्ट, ॲक्सिडेंट इतका मोठा आणि होता आणि समोरून ट्रकनं धडक दिल्यामुळे त्यांचे दोन्ही पाय मध्ये सापडले आणि त्यामध्ये ते निकामी झाले आहेत. म्हणजे ते सध्या दिसतात तुम्हाला, पण त्याच्यामध्ये त्राण नाही, ते लुळे पडले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीच्या काचा त्यांच्या चेहऱ्यात घुसल्या आहेत आणि पूर्ण चेहरा खराब झाला आहे. आणि आता प्लास्टिक सर्जरी करून ते सगळं व्यवस्थित करता आलं तर होईल. आणि म्हणूनच अमेरिकेचे डॉक्टर आहेत का ते पाहतोय. अनायसे ते इकडेच आलेले आहेत. तुमच्या मुलीचं नशीब चांगलं असेल तर डॉक्टर अवेलेबल होतील. एक्सक्यूज मी, असं म्हणून नर्स गेली. आणि हे ऐकलं तसं विवेक खूप हादरला आणि रडायला लागला. आणि इतक्यात ऋषीच्या रूममधून इन्स्पेक्टर बाहेर आले आणि ते फोनवर ऋषीच्या मम्मीसोबत बोलत होते आणि म्हणाले, मॅडम सरांना खूप सुद्धा थोडासा मार लागला आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही सगळे आहोत येथे. त्यांच्या डोक्याला फक्त मार लागला आहे, डोंट वरी. आणि हे ऐकून आर्यनला त्याचा आणखीन राग आला.
आणि आर्यन आता चिडून ऋषीच्या रूममध्येच गेला. तर ऋषीच्या डोक्याला पट्टी बांधली होती आणि तो सुद्धा झोपलेला होता. आणि आर्यनने विचार केला की परीला इतकं लागलं, तिच्या शरीराचं इतकं नुकसान झालं आणि याला फक्त एक पट्टी केली आहे. याच्यामुळे आज परीची अशी अवस्था आहे. माझी बेस्ट फ्रेंड जिला लहानपणापासून एक खरोचसुद्धा कधी आली नाही आणि यानं तिची काय अवस्था केली. मी याला सोडणार नाही असं म्हणत आर्यन खूप रागारागात गेला आणि त्याच्या तोंडावर एक पंच टाकणार इतक्यात झोपलेल्या ऋषीने आणि झोपेतही सावध असलेल्या ऋषीने त्याचा हात झोपूनच अडवला आणि त्याचा पंच त्याच्या मुठीत रोखून धरला आणि डोळे तसेच बंद होते. आर्यन अजून तसाच रागात होता आणि म्हणाला, झोपेचं नाटक करतोस का तू? तू उठ. आणि ऋषी तसाच त्याला शांतपणे म्हणाला, Mister Aryan, I want rest. तुम्ही इथे परीसाठी आला आहात ना, मग तिलाच बघा, माझ्याकडे कशाला आलात? आणि आर्यन चिडून म्हणाला, तुझ्याकडे नाहीच आलो मी आणि तुझी केअर म्हणून तर अजिबातच नाही आलो. मी फक्त तुला जा विचारायला आलो होतो. तुझ्यामुळे माझ्या फ्रेंडची ही अवस्था झाली आणि तू मात्र इथे आरामात आहेस. तिचा चेहरा खराब झाला, तिने तिचे पाय गमावले आणि तुला मात्र एक बँडेज आहे फक्त. आणि ऋषीने आता डोळे उघडले आणि म्हणाला, काय? परीला इतकं सगळं लागलं? ओ my God, मला वाटलं सुद्धा नव्हतं की असं काही होईल. मिस्टर आर्यन, आम्ही लग्न करणार होतो आणि हे काय होऊन बसलं. आता झालं ना तुमच्या मनासारखं? नाही झालं आमचं लग्न. आणि आर्यन म्हणाला, आमच्या मनासारखं झालं ना, पण केव्हा? परीची अशी दुर्दशा झाल्यानंतर. जर ती चांगली असती, तिचा चेहरा चांगला असता आणि हे लग्न थांबलं असतं तर बरं झालं असतं. आता परीचं कसं होणार, तिच्या फ्युचरचं कसं होणार आणि तिच्यासोबत कोण लग्न करणार असं म्हणून आर्यनच्या डोळ्यात पाणी आलं. आणि ऋषी आता गप्प होता, पण तो उठला आणि म्हणाला, मी परीवर प्रेम केलं आहे, मी काहीच तिला होऊ देणार नाही, मला तिला पाहायचे आहे असं म्हणून तो लंगडत लंगडत परीकडे निघाला. तसं आर्यनने पुन्हा त्याला थांबवलं आणि म्हणाला, तू तिच्याकडे जायचं नाहीस, तुझी नजर तिच्यावर पडली आणि तिचं असं झालं. किती खुश होती माझी फ्रेंड, पण तुझ्यामुळे आज ती दुःखात आहे. इतक्यात साधारण 1-1.5 तासांनी डॉक्टर बाहेर आले आणि विवेक म्हणाला, आर्यन पटकन ये, डॉक्टर आलेत. डॉक्टर काय झालं सांगा ना, माझ्या मुलीला काय झालं? आणि डॉक्टर सिरियस होऊन म्हणाले, तुम्ही माझ्या केबिनमध्ये या, मी तिथेच तुमच्याशी डिटेलमध्ये बोलतो.
इतक्यात आर्यन तिथे आला आणि विवेक म्हणाला, आर्यन तू माझ्यासोबत चल, मला खूप भीती वाटते. ऋषीसुद्धा पाठीमागे आला होता आणि तो सुद्धा म्हणाला, डॉक्टर मी येऊ का? तसा विवेक म्हणाला, काहीही गरज नाही, तू अजिबात यायचं नाही. मग ऋषी मागेच थांबला. आर्यन विवेक डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले आणि डॉक्टर परीच्या चेहऱ्याचे आणि पायाचे एक्सरे त्या दोघांना दाखवत म्हणाले, त्याचे पाय पूर्ण कामातून गेलेच आहेत. भविष्यात त्याचं काय होईल की नाही मला नाही सांगता येणार, पण त्यांचा चेहरासुद्धा विद्रूप झाला आहे आणि छोट्या छोट्या काचा घुसल्या आहेत आणि प्लास्टिक सर्जरी किंवा दुसरी सर्जरी करावी लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी मला पॅरेंट्स म्हणून तुमची परवानगी हवी आणि काही पेपर्सवर सह्या हव्या. आणि प्लास्टिक सर्जरीचं नाव ऐकलं तसा विवेक घाबरला आणि रडायला लागला आणि आर्यनसुद्धा खूप टेन्शनमध्ये आला आणि म्हणाला, पण डॉक्टर दुसरा काही पर्याय नाही का? डॉक्टर म्हणाले, त्यांच्या चेहऱ्याचं प्रत्येक हाड क्रॅक गेलं आहे आणि सगळी स्किनसुद्धा डॅमेज झाली आहे आणि सर्जरीशिवाय सुद्धा, सर्जरी करूनसुद्धा त्यांचा चेहरा पहिल्यासारखा होईल की नाही मी नाही सांगू शकत. थोडीशी उणीव ही राहणारच आणि त्या पहिल्यासारख्या दिसू शकत नाहीच, पण त्यांचा जीव मात्र वाचला आहे हे नक्की. आणि हे ऐकलं तसं विवेकचं पूर्ण अवसान गळून गेलं आणि त्याला खुर्चीतच चक्कर आली. आर्यनने त्याला पाणी दिलं, त्याला सावरलं आणि म्हणाला, अंकल परी जिवंत आहे हेच आपल्यासाठी खूप आहे. आणि डॉक्टर म्हणाले, या कागदावर सह्या करा म्हणजे आम्हाला सर्जरी सुरू करता येईल. आणि विवेकने थरथरत्या हाताने त्या कागदावर सही केली आणि खूप रडायला लागला.